बेरोजगारी. आता बेरोजगारी, ज्यांना रोजगार भेटलेला नाही त्यांना बेरोजगार म्हणतात. आणि देशामध्ये आत्ता भारतामध्ये बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. मागच्या 8 ते 10 महिन्यामध्ये तुम्ही जर न्यूजपेपर व्यवस्थित वाचत असाल डेली, तर तुमच्या लक्षात येईल की बऱ्याच कंपन्या ज्या आहेत त्या बऱ्याच कंपन्यांचं उत्पादन जे आहे, प्रोडक्शन जे आहे ते प्रोडक्शन घटलेलं आहे. आणि प्रोडक्शन घटल्यामुळे काय झालेलं आहे की कंपन्यामधील जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं जात आहे, म्हणजेच त्यांचा जॉब काढून घेतला जात आहे आणि त्याच्यामुळे बेरोजगारींची जी संख्या आहे ती वाढतच चाललेली आहे. आणि हे देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून खूप घातक आहे. एकतर देशाच्या अर्थव्यवस्थेला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जो आहे तो खूप महत्त्वाचा रोल प्ले करत आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन सेक्टर आहे तो स्लो डाऊन होत चाललेला आहे आणि याचा परिणाम भविष्यामध्ये येणाऱ्या काही कार्यकाळामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेवरती होऊ शकतो. कारण आत्ताच न्यूजपेपरला माहिती येत आहे की बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, GDPचा जो काही ग्रोथ रेट आहे, GDPचा जो वाढीचा दर आहे तो कमी होत चाललेला आहे, आर्थिक विकास जो आहे तो आर्थिक विकास पण कमी होत चाललेला आहे. सो याच्यावरती सरकारने वेगवेगळ्या पद्धतीची पावलं उचलायला पण सुरुवात केलेली आहे. पण ठीक आहे, आत्ता आपण इकॉनॉमिकच्या या टॉपिकला धरून काही महत्त्वाचे मुद्दे जे परीक्षेला विचारले जातात त्यांना धरूनच आपण इथं डिटेल एक्सप्लेनेशन करणार आहोत, माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर या संदर्भात बघा एक फिलिप्स वक्ररेषा आहे. आता फिलिप्स वक्ररेषा जी आहे या फिलिप्स वक्ररेषेमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा की महागाई आणि बेरोजगारी यांचं एक नातं मांडण्यात आलेलं आहे, याचं रिलेशन सांगण्यात आलेलं आहे. महागाईचा दर, महागाईलाच इंग्लिशमध्ये म्हटलं जातं इन्फ्लेशन म्हटलं जातं. काय म्हटलं जातं तर इन्फ्लेशन. महागाईलाच आणखी नावं दिले, किंमत वाढ म्हणतात, किंमत वाढ, त्याच्यानंतर भाववाढही म्हटलं जातं. ठीक आहे, तर ही महागाईच्या बाबतीमध्ये याचं आणि बेरोजगारीचा दर याचं नातं काय आहे, भाववाढ दर किंवा महागाईचा दर याचं रिलेशन आहे ते फिलिप्स वक्ररेषेच्या मार्फत मांडण्यात आलेलं आहे. आता हे कसं मांडलेलं आहे बघा, मी पुढे सांगतो. एक यांनी काय केलं की एक वाय ॲक्सिस घेतला आणि हा एक एक्स ॲक्सिस आहे. या एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस सर्वांना ही बेसिक माहिती असणारच आहे. वाय ॲक्सिसवरती या फिलिप्स वक्ररेषेमध्ये काय सांगण्यात आलं की महागाईचा दर दिला वाय ॲक्सिसवरती, महागाई दर किंवा इंग्लिशमध्ये इन्फ्लेशन रेट म्हटलं जातं. आणि इकडे काय देण्यात आलं, बेरोजगारी किंवा अनएम्प्लॉयमेंट रेट म्हणतो आपण याला, अनएम्प्लॉयमेंट रेट. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा महागाई आणि बेरोजगारी हे एकमेकांना कसे राहतात तर साधारणतः आपण विचारात घेतलं इन्व्हर्सली प्रपोर्शनल राहतात. इन्व्हर्सली प्रपोर्शनल म्हणजे समजा जर इथं महागाई असेल, मी शॉर्ट फॉर्ममध्ये लिहितो बघा, इन्फ्लेशन रेट घेतला, हा महागाईचा दर जर वाढत गेला तर बेरोजगारीचा दर कमी होत जातो. म्हणजे कसं असणार आहे, 1 छेद अनएम्प्लॉयमेंट रेट मी म्हणतोय. म्हणजे कसं झालं, इन्व्हर्सली प्रपोर्शनल, असा प्रपोर्शनल झाला हा. महागाईचा दर वाढला तर बेरोजगारीचा दर काय होणार आहे, कमी होणार आहे. आता महागाईचं भारतामध्ये एक स्टँडर्ड आकडेवारी दिलेली आहे महागाईच्या बाबतीमध्ये. इन्फ्लेशनचं टार्गेट जे असेल भारतामध्ये तर ते किती असलं पाहिजे, 4 + -2 असलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. म्हणजे महागाईचा दर कमीत कमी 2 ते जास्तीत जास्त किती पाहिजे, 6 पाहिजे असं सांगितलेलं आहे. कशामध्ये, तर आत्ता भारताच्या बाबतीमध्ये. मग इथं आपण घेऊ बघा, 1 2 3 4 5 6, याच्यावरती गेलं की मग ते डायरेक्टली प्रपोर्शनलमध्ये जात आहे. मग याच्यावरती जर महागाई वाढत गेली, 6च्या वरती जर भारतामध्ये महागाईचा दर वाढत गेला, टक्केवारीच्या बाबतीमध्ये बोलतोय मी, याच्यावरती जर महागाईचा दर वाढत गेला मग कर्व चेंज होणार आहे. मग तो इथं जसं युनिव्हर्सली प्रपोर्शनल म्हटलेलं आहे ना, मग ते डायरेक्टली प्रपोर्शनल असणार आहे. आता महागाई एक समजलं आपली 1 ते 6 पर्यंत आपण घेतलेली आहे, मॅक्सिमम 7 पर्यंत घेऊ आपण. आणि इकडं बेरोजगारी जी आहे ते बेरोजगारी आपण इथे 10 20 30 40 50, एक साधारणतः मी आकडेवारी अशीच घेत आहे, म्हणजे रिअलिस्टिक नाही आहे पण एक आयडियल कंडिशन आपण घेत आहे. आता मी काय म्हटलेलो आहे इथं की इन्फ्लेशन रेट, याचा अर्थ महागाई जर वाढली तर बेरोजगारी कमी होते. याचा अर्थ हा जो कर्व असणार आहे तो कसा असणार आहे, उदाहरणार्थ महागाई आज किती आहे, 2% आहे, आपण विचारात घेऊ महागाई 2% असेल आणि त्यावेळेला समजा बेरोजगारीचा दर जर 50 असेल, म्हणजे 50 लाख घेऊ आपण, 50 लाख तरुण बेरोजगार असतील तर हा पॉईंट आला इथं. पण समजा महागाईचा दर जर 5 असेल, इथं बघा किती दिलं आहे 5, महागाईचा 5% दर असेल आणि बेरोजगारी किती इथं येईल, तर बेरोजगारी इथं 20 वरती येईल. कारण मी काय म्हटलो, हे युनिव्हर्सली प्रपोर्शनल आहे, डायरेक्टली आहे का नाही आहे. मग हा जो कर्व तयार होणार आहे तो कर्व कसा तयार होणार आहे, तर असा कर्व तयार होणार आहे आणि याची डायरेक्शन कशी असेल, अशी वरती असेल. म्हणजे याच्यातून आपल्याला काय समजलं, या डायरेक्शनच्या आधारावरती जसजसा महागाईचा दर वाढत जाईल तस तशी बेरोजगारी काय होणार आहे, तर कमी होणार आहे. बघा ना इथं किती आहे बेरोजगारी, 20 लाखाच्या आसपास आहे, इथं 20 लाखाच्या आसपास आहे आणि इथं 50 लाख आहे. म्हणजे ज्या वेळेला महागाईचा दर 2% होता त्यावेळेला बेरोजगारी किती होती? 50 लाख बेरोजगारी होती. पण महागाईचा दर ज्यावेळेला 5% झाला त्यावेळेला बेरोजगारी किती झाली? 20 लाख. म्हणजे 30 लाखाने बेरोजगारीचं प्रमाण काय झालं तर कमी झालेलं आहे, इथं आपण असं म्हणतो. आता हे ॲक्च्युली प्रॅक्टिकली कसं राहतं बघा. महागाई जी आहे ती कशाच्या आधारावरती आहे? एक उदाहरणार्थ आपण घेऊ की आता सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू झाला. 7वा वेतन आयोग लागू झाल्यामुळे काय झालं की सरकारी कर्मचारी, मग केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, या केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये काय आले? मॅक्सिमम मनी आला, पैसे आले. आता पैसे आल्यानंतर ते दोन गोष्टी करतील. एक म्हणजे वस्तू खरेदी करतील, म्हणजे गुड्स म्हणतो आपण वस्तूंना, वस्तूंची खरेदी करतील किंवा लँड वगैरे याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतील. आता वस्तूंची खरेदी करणार, उदाहरणार्थ एखादा जर व्यक्ती असेल सरकारी कर्मचारी, त्याच्याकडे जर एक्स्ट्रा 7वा वेतन आयोगामुळे पैसे आल्यामुळे त्यांनी काय केलं की फोर व्हीलर गाडी खरेदी करायचं ठरवलं. आता फोर व्हीलरची गाडी खरेदी करायचं त्याने ठरवलेलं असेल, मग असे लाखो कर्मचारी आहेत, मग लाखो कर्मचाऱ्यांनी चार चाकी गाडी घ्यायचा विचार केला. त्याच्यामुळे काय होणार आहे की चार चाकी गाडीची तयार करणारी जी कंपनी असेल, उदाहरणार्थ टाटा कंपनी असेल, तर या टाटा कंपनीचं प्रोडक्शन वाढलं, उत्पादन वाढलं ना, टाटा कंपनीचं प्रोडक्शन वाढलं आणि प्रोडक्शन वाढलं. आता हे प्रोडक्शन वाढलेलं आहे, हे वाढलेलं प्रोडक्शन आणखी वाढवण्यासाठी काय करावं लागतील तर त्या कंपनीमध्ये कर्मचारी लागतील, एम्प्लॉईज लागतील ना. आणि हे एम्प्लॉईज जे आहेत हे एम्प्लॉईज अपॉइंट केले जातील, त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. म्हणजेच जे बेरोजगार आहेत त्या बेरोजगारांना जॉब भेटणार आहे. आणि बेरोजगारांना जॉब भेटल्यामुळे काय होणार आहे की बेरोजगारीचं प्रमाण कमी होणार आहे. आणि इथं पण तेच सांगितलेलं आहे ना, जसं महागाई वाढली, महागाईचा दर वाढला, मार्केटमध्ये जे पैसे आहे जास्तीत जास्त पैसे पडले, पैशाची किंमत जी आहे ती कमी झाली आणि पैशाची किंमत कमी झाल्यामुळे मार्केट खूप फुगलं, म्हणजेच महागाईचा दर वाढला. आणि मार्केट फुगल्यामुळं काय झालं की उत्पादन वाढलं आणि उत्पादन आणखी वाढवण्यासाठी कर्मचाऱ्यांची जी काही खाजगी कर्मचाऱ्यांची मागणी वाढली, नोकरदारांची मागणी वाढली आणि याच्यातून बेरोजगारी कमी झाली. म्हणूनच तर मी इथं उदाहरण घेतलं की ज्या वेळा 2% महागाईचा दर होता त्यावेळेला 50 लाख बेरोजगार होते, एक उदाहरणार्थ मी म्हणत आहे. पण महागाई ज्या वेळेला 5% वरती गेली त्यावेळेला बेरोजगारी जी आहे ती 20 लाखावरती आली. म्हणजे 30 लाख जे बेरोजगार होते या 30 लाख बेरोजगारांना अशा प्रकारच्या कंपन्यांच्या मध्ये नोकऱ्या भेटल्या, कारण लोकांच्या हातात पैसे आल्यामुळे लोकांनी मागणी केली वस्तूंची, मागणी केल्यामुळे पुरवठा आहे तो पुरवठा कमी होत असल्यामुळे काय झालं की एक वस्तूंची किंमत वाढली, प्लस पुरवठा पण वाढवण्यासाठी काय करावं लागलं की प्रोडक्शन वाढवावं लागलं आणि प्रोडक्शन वाढवण्यासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागली, एम्प्लॉईची नियुक्ती करावी लागली आणि त्याच्यातून बेरोजगारीचा दर काय झालेला आहे, कमी झालेला आहे. म्हणजेच ही झाली फिलिप्स वक्ररेषा. इथं जी मी मांडलेली आहे ना ही फिलिप्स वक्ररेषा, पण ही ठराविक कार्यकाळापर्यंतच अशी असू शकते या पद्धतीनं. जर समजा ही वरती म्हणजे 10च्या वरती जर गेली तर कर्व चेंज होतो. कसा कर्व होणार आहे मग तो असा वरती आलेला आहे तो असा वरती जाणार आहे, खालून वरती आले ना असा इकडे जाणार आहे, म्हणजे डायरेक्टली प्रपोर्शनल होणार आहे असा. आणि त्यामुळे काय आहे की ठराविक लेवलपर्यंत महागाईचा दर देशासाठी चांगला आहे की भारताच्या दृष्टिकोनातून किती आहे, 4 ±2% एवढं सांगितलेलं आहे. पण याच्यावरती जर महागाई गेली तर ते भारताच्या दृष्टिकोनातून अयोग्य राहील. आपल्याला इथं महागाई आणि बेरोजगारी समजलेली आहे. याच्यातून महागाईचा दर वाढल्यानंतर बेरोजगारीचा दर काय होतो, कमी होतो. हे एक वाक्य लक्षात ठेवा. काय सांगतोय बघा, महागाईचा दर वाढल्यानंतर, इन्फ्लेशन वाढल्यानंतर बेरोजगारीचा दर काय होतो तर कमी होतो, पण तो ठराविक लेवलपर्यंत कमी होत असतो. त्याच्यावरती जर महागाई गेली तर बेरोजगारीचं प्रमाण पण त्याच्यावरती वाढू शकतं. भारतामध्ये लिमिट किती आहे तर 4 ±2% आहे. आता मग बेरोजगारीचे प्रकार कोणते आहेत बघा. बेरोजगारीचे प्रकार, एक सर्वसाधारण बेरोजगारीचे प्रकार राहतात बघा, दोन आहेत मी मगाशी म्हणलं पद्धतीनं. एक ऐच्छिक बेरोजगारी आहे आणि दुसरे आहे ती अनैच्छिक बेरोजगारी. व्हॉलेंटरी अनएम्प्लॉयमेंट म्हणतो याला, अनएम्प्लॉयमेंट, आणि इथं इनव्हॉलेंटरी अनएम्प्लॉयमेंट, ठीक आहे, सॉरी अनएम्प्लॉयमेंट. आता व्हॉलेंटरी म्हणजे ऐच्छिक, मराठीत आपण त्याला काय म्हणतो ऐच्छिक, आणि इथं अनैच्छिक, अनैच्छिक अनएम्प्लॉयमेंट. आता ऐच्छिक जी बेरोजगारी आहे या ऐच्छिक बेरोजगारीमध्ये उदाहरणार्थ बघा आपण आत्ता MPSCच्या दृष्टिकोनातून किंवा UPSCच्या दृष्टिकोनातून घेऊ की काही मुलांना जॉब भेटलेला असेल पण त्यांना MPSCच्या मार्फत किंवा UPSCच्या मार्फत एखादं पद घ्यायचं असेल तर ती लोकं काय करतात, ती नोकरी सोडून देतात आणि सोडून देऊन अभ्यास करत असतात. म्हणजेच ते ऑलरेडी एम्प्लॉईज होते, नोकरदार होते, पण त्यांनी तो जॉब सोडून दिल्यामुळे ते काय झाले, बेरोजगार झाले. पण ही बेरोजगारी त्यांची कशा पद्धतीची आहे तर ऐच्छिक आहे, इच्छेने स्वीकारलेली त्यांची काय बेरोजगारी आहे. आणि त्या बेरोजगार असणाऱ्या व्यक्तींना व्हॉलेंटरी अनएम्प्लॉईड म्हणतात किंवा ऐच्छिक बेरोजगार असं म्हटलं जातं. आता अनैच्छिक बेरोजगारी म्हणजे काय की काही लोकांना जॉबची खूप गरज आहे पण त्यांना जर नोकरी भेटत नसेल तर ते अनैच्छिक बेरोजगार आहे असं म्हटलं जातं. म्हणजे काम करायची त्यांची इच्छा खूप आहे नोकरी करायची खूप इच्छा आहे पण त्यांना रोजगार भेटत नाही, नोकरी भेटत नाही, तर त्यांना अनैच्छिक बेरोजगार असं किंवा इनव्हॉलंटरी अनएम्प्लॉयमेंट असं म्हटलं, अनएम्प्लॉयड असं म्हटलं जातं. हे जनरली दोन प्रकार झाले बेरोजगारीचे. आता दुसरे जे बेरोजगारीचे प्रकार आहेत याच्यामध्ये ग्रामीण बेरोजगारीचा एक प्रकार केलेला आहे, शहरी. म्हणजे सेकंड पॉईंट देतोय बघा बेरोजगारीच्या प्रकारामध्ये, शहरी बेरोजगारी आणि ग्रामीण हे जनरली प्रकार दिलेले आहेत. रुरल अनएम्प्लॉयमेंट म्हणतात इथं, रुरल अनएम्प्लॉयमेंट आणि इकडे, सॉरी इकडे उलटं झालं, अर्बन अनएम्प्लॉयमेंट आणि इकडे रुरल अनएम्प्लॉयमेंट RU म्हटलं जातं. आता शहरी बेरोजगारीमध्ये पहिला प्रकार जो आहे तो संरचनात्मक बेरोजगारी, संरचनात्मक बेरोजगारी, संरचनात्मक बेरोजगारी कशाला म्हटलं जातं संरचनात्मक बेरोजगारी? साध्या सिंपल भाषेमध्ये लक्षात ठेवायचं की कामगारांची मागणी कमी आहे पण कामगारांचा पुरवठा जास्त आहे. उदाहरणार्थ जर आपण MPSCचंच उदाहरण घेतलं तर MPSCमध्ये रोजगार देणार आहेत, याचा अर्थ जॉब जे गव्हर्नमेंट भेटणार आहेत ना, समजा 300 जागा असतील आणि 3 लाख जर फॉर्म येत असतील तर 300 जागा ज्या आहेत, 300 जागा 300 व्यक्तींना भेटल्या, म्हणजे वरचे राहिलेले जे आहेत ते संरचनात्मक बेरोजगारीचा भाग झाले, कारण मागणी कितीची आहे, 300ची आहे, बरोबर, आणि पुरवठा 3 लाखचा आहे पण पाहिजेत किती, 300च. सो 300 घेतल्यानंतर याच्या व्यतिरिक्त जे राहत आहेत ते संरचनात्मक बेरोजगारीचा भाग आहेत. एक उदाहरण दिलं मी असंच, पण असं एखाद्या कंपन्यांच्या बाबतीमध्ये पण तुम्ही म्हणू शकता की कंपन्यांच्यामध्ये मागणी जर समजा 4 कर्मचाऱ्यांची असेल आणि 100 जण जर इंटरव्ह्यूला आले असतील तर त्यावेळेला काय असणार आहे, तर 4 लोकं घेतली जाणार आहेत आणि राहिलेली जी 96 जण आहेत ती संरचनात्मक बेरोजगारीचे शिकार आहेत असं आपण म्हणू शकतो. आता ही संरचनात्मक बेरोजगारीचं प्रमाण का वाढलेलं आहे बघा, टेक्नॉलॉजी वाढलेली आहे, जगामध्ये सर्व गोष्टी टेक्नॉलॉजीचा वापर करून होत आहे, शहरीकरण वाढलेलं आहे, अर्बनायझेशन वाढलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातलं नॉलेज असणारे व्यक्ती पाहिजे तर म्हणून तर इंटरव्ह्यू घेतला जातो. आणि समजा त्या टेक्नॉलॉजीला धरून, अर्बनायझेशनला धरून जर ती व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीलाच रोजगार दिला जातो, त्याच्या व्यतिरिक्त जी व्यक्ती आहे त्याला रोजगार दिला जात नाही, म्हणजे ती व्यक्ती संरचनात्मक बेरोजगारीच्या अंतर्गत येत आहे आपण असं म्हणू शकतो. साध्या सिंपल भाषेमध्ये हे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा कोणता प्रकार आहे, शैक्षणिक बेरोजगारी. हे सगळ्यांनाच माहिती आहे. शैक्षणिक बेरोजगारी कशाला म्हटलं जातं शैक्षणिक बेरोजगारी? आपल्या भारतामध्ये ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेली जी काही मी म्हणेल कॅन्डिडेट्स असतील तर त्या सगळ्यांना नोकऱ्या भेटतात का? नाहीत भेटत. साधारणतः 3-1 करोड ग्रॅज्युएट बाहेर पडतात भारतातून प्रत्येक वर्षी. ठीक आहे, 3 करोडच्या आसपास.
आकडा वाढला पण असेल. त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये प्लस होणार आहे ते पोस्ट ग्रॅज्युएट असतील, PGवाले असतील, प्लस PhDवाले असतील. तर हे जी सर्व मंडळी आहेत या सर्वांनाच नोकऱ्या भेटतात का? भेटत नाही आहेत. मग ज्यांना भेटलेल्या नाही आहेत ते जे आहेत ते शैक्षणिक बेरोजगारीच्या कॅटेगरीमध्ये येत आहेत. बरेच आपले स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याची काही आपली मंडळी आहे ते शैक्षणिक बेरोजगारीच्याच कॅटेगरीमध्ये येत आहे. तर नाईलाजाने त्यांना काय करावं लागतं की ह्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा लागत आहे, कारण जॉब सिक्युरिटीसाठीच हे सर्व चाललेलं आहे. ठीक आहे. तिसरा प्रकार जो आहे तो कमी प्रतीची बेरोजगारी. कमी प्रतीची बेरोजगारी म्हणजे काय बघा की एखाद्या व्यक्तीचं MTech झालं असेल आणि ती व्यक्ती जर क्लर्क या पदावरती जर काम करत असेल तर कमी प्रतीची बेरोजगारी झाली. किंवा असं एक आणखी उदाहरण घेऊ की एखाद्या व्यक्तीचं MA झालेलं असेल, MA B.Ed झालेलं असेल, पण त्या व्यक्तीला जर शिपाई पदावरती काम करावं लागत असेल तर ती व्यक्ती जी आहे ती कमी प्रतीच्या बेरोजगारीच्या अंतर्गत येत आहे. अशा बरेच एक्झाम्पल बघा आपल्याला पाहायला भेटतील की काही छोट्या मोठ्या शिपायांच्या पदांची जाहिरात निघते, पण त्या शिपायांच्या पदाच्या जाहिरातीला जे काही खूप हायर क्वालिफाईड लोक काय करतात, ॲप्लिकेशन करतात आणि ते पद स्वीकारतात, कारण शेवटी काहीच न भेटण्यापेक्षा काहीतरी असावं या उद्देशानं ते रोजगारीत बनत असतात आणि याच्यातून बेरोजगारी आपल्यावरती जी ओढवलेली आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करतात. पण कमी प्रतीची बेरोजगारी हा एक प्रकारचा आपल्या समाजामध्ये आत्ता एक प्रचलित असणारा प्रकार खूप वाढत चाललेला आहे. नेक्स्ट चौथा प्रकार जो आहे तो घर्षणात्मक बेरोजगारी. घर्षणात्मक बेरोजगारी. आता घर्षणात्मक बेरोजगारी म्हणजे काय की आधुनिक टेक्नॉलॉजी आल्यामुळे, आधुनिक तंत्रज्ञान आल्यामुळे ज्या पारंपरिक कंपन्या ज्या होत्या त्या पारंपरिक कंपन्या बंद पडल्या आणि त्या पारंपरिक कंपन्या बंद पडल्यामुळे त्या कंपन्यामधील जे कर्मचारी असतील ते कर्मचारी काय आहेत तर घर्षणात्मक बेरोजगारीच्या कॅटेगरीमध्ये येत आहेत. उदाहरणार्थ आपण कुठलं घेऊ शकतो की पूर्वी पेजरचा वापर केला जात होता, पेजर जास्तीत जास्त पेजर वापरले जात होते. किंवा साधा आणखी एक उदाहरण घेऊ की कॅल्क्युलेटरचा वापर केला जातो, छोटी कॅल्सी वगैरे असायची, पण आता सर्व मोबाईलमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. त्यामुळे कॅल्क्युलेटर तयार करणारी जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये जे कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं जात असेल, म्हणजे घर्षणात्मक बेरोजगारीच्या कॅटेगरीमध्ये येतात ना. एक छोटंसं उदाहरण घेतोय, अशी कितीतरी उदाहरणं सापडतील. पूर्वी सुटकेस असायची बघा, या सुटकेसच्या कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी सुटकेसची कंपनी बंद पडल्यामुळे काय झालं तर आता बॅगा खूप वापरतात लोक, त्यामुळं बॅगांचा वापर वाढल्यामुळे सुटकेसचा वापर कमी झाला आणि सुटकेसच्या कंपनीमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत ते घर्षणात्मक बेरोजगारीच्या अंतर्गत येत आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात येतंय का, एक छोटी छोटी उदाहरणं देतोय, पर्टिक्युलर असं काही नाहीये, पण अशा प्रकारचे एक उदाहरण आपल्याला हा कॉन्सेप्ट समजून घेण्यासाठी मी देत आहे आणि त्याला घर्षणात्मक बेरोजगार असं म्हटलं जातं. आता चक्रीय बेरोजगारी कशाला म्हटलं जातं, पाचवा प्रकार जो आहे तो चक्रीय बेरोजगारी. आणि चक्रीय बेरोजगारी आत्ता बघा पाहायला भेटत आहे. मी म्हणलो की आता आर्थिक मंदी चालू आहे, मग आर्थिक मंदी असणे, परत तेजी असणे, परत मंदी असणे, म्हणजे मंदी खाली मंदी असेल, नंतर तेजी, मंदी, तेजी, ज्यावेळेला अशी असते त्याला चक्रीय बेरोजगार म्हणतात. उदाहरणार्थ एखादा ITI झालेला कर्मचारी असेल कुठल्याही कंपनीमध्ये, टाटा कंपनी घ्या किंवा कोणत्याही कंपनीमध्ये घ्या, तर त्यांचा 6 मंथचा पिरियड असतो. हा 6 महिन्याचा पिरियड झाल्यानंतर 6 महिने त्यांना सुट्टी राहते. म्हणजे 6 महिने पिरियड, 6 महिने सुट्टी, 6 महिने पिरियड, 6 महिने सुट्टी, टेल्कोचा पिरियड राहतो. ठीक आहे, म्हणजे 6 महिने जे त्यांना जॉब भेटलेला आहे ते बेरोजगार नाही आहेत, पण 6 महिन्यानंतर ते काय झालं तर बेरोजगार झालेले आहेत. त्यालाच काय म्हटलं, चक्रीय बेरोजगार असं म्हणण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे काय झाले तर 5 प्रकार झाले बेरोजगारीच्या बाबतीमध्ये. शहरी बेरोजगारी असं पण काही नाही आहे, फक्त हा एक प्रकार केलेला आहे त्यांनी शहरी बेरोजगारी. तसा विचार केला तर सगळ्या बेरोजगारी एकत्रितच येत आहेत. आता ग्रामीण भागातील बेरोजगारी कोणती येते बघा. पहिली आहे ते हंगामी बेरोजगारी. हंगामी बेरोजगारी. आता हंगामी बेरोजगारी कशाला म्हटलं जातं बघा. एक साधं सिंपल मी सांगेल की ऊसतोड कर्मचारी जे आहेत, ऊसतोड कर्मचारी किंवा ऊसतोड कामगार जे आहेत, <clears throat> आता ऊसतोडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे ऊसतोडीच्या कामगारांचा सीझन एवढाच राहतो, तो संपला की परत त्यांच्या हाताला काम नाहीये. तसंच ज्या ज्या भागामध्ये जिरायत शेती केली जाते, वर्षातून 1 किंवा 2 पिकं घेतली जात असतील, म्हणजे 6 महिने तरी त्यांना त्या शेतीच्या कामाच्या बाबतीमध्ये वेळ असेल, पण 6 महिन्यानंतर शेतीची कामच संपली, म्हणजे तो जो शेतकरी असेल 6 महिने रोजगारीत आणि 6 महिने बेरोजगारीत, म्हणजेच काय झालं तर तो हंगामी बेरोजगारीच्या कॅटेगरीमध्ये येत आहे. ठीक आहे. दुसरा प्रकार जो आहे तो ग्रामीण भागातील बेरोजगारीच्या बाबतीमध्ये अदृश्य बेरोजगारी. अदृश्य बेरोजगारी. या अदृश्य बेरोजगारीमध्ये बघा एक साधं सिंपल उदाहरण घेऊ की एक अर्ध्या एकरचा प्लॉट आहे, मी म्हणेल 20 गुंठ्याचा एक काय प्लॉट आहे, त्याच्यावरती 5 घरातील लोक काम करतात, फॅमिली मेंबर जे आहेत 5 लोक त्याच्यामध्ये काम करतात. ॲक्च्युली 1 किंवा 2 व्यक्तींच्या मार्फत हा अर्ध्या एकरचा जो प्लॉट आहे त्याची शेती वगैरे कसून व्यवस्थित केली जाऊ शकते. मग 2 लोक करत असतील, त्याच्यामध्ये 3 एक्स्ट्रा जे आहेत ना, हे 3 का एक्स्ट्रा काम करत आहेत, याचा अर्थ तिघांची गरज नाही तरी काम करतात, म्हणजे तिघं जी राहिलेली आहेत ती एक अदृश्य बेरोजगारीचा भाग आहेत असं आपण त्यांना म्हणू शकतो. आणि यांच्या मार्फत जे काही श्रम केलं जातं त्या श्रमाची उत्पादकता जी राहते, ही उत्पादकता काय असते, झिरो असते. काय असते, झिरो असते, कारण हे तिघांनी नाही केलं तरी दोघं करू शकतात, त्यामुळे त्यांना अदृश्य बेरोजगार असं म्हणण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची काय तर बेरोजगारीचे प्रकार देण्यात आलेले आहे. एक म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये कोणते आहेत तर ऐच्छिक आणि अनैच्छिक बेरोजगारी पहिल्या टप्प्यामध्ये आपण बघितली. दुसऱ्यामध्ये काय बघितली की शहरी बेरोजगारी आणि ग्रामीण बेरोजगारी. आता आपण पुन्हा एकदा शॉर्टमध्ये रिव्हिजन करू. बेरोजगारी हा टॉपिक आहे, खूप महत्त्वाचा आहे. आता याच्यामध्ये फिलिप्स वक्ररेषा आपण बघितली. फिलिप्स वक्ररेषेमध्ये महागाई किंवा इन्फ्लेशन किंवा किंमत वाढ किंवा भाववाढ आणि बेरोजगारीचा दर याचं रिलेशन देण्यात आलेलं आहे. इथं मी एक्सप्लेन केलेलं आहे. याचा एक समअप काय मी सांगतो की बेरोजगारी आणि महागाई दर एकमेकांना युनिव्हर्सली प्रपोर्शनल असतात. म्हणजे महागाईचा दर वाढत गेला तर बेरोजगारी काय होत जाते, कमी कमी होत जाते, असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, एकदम शॉर्टमध्ये आपल्याला एक टू the point मुद्दा मी सांगितला, बाकी हे एक्सप्लेनेशन मी केलेलंच आहे. आणि त्या आधारावरती बेरोजगारीचे दर, बेरोजगारीचा प्रकार करण्यात आलेला आहे. एक व्हॉलंटरी अनएम्प्लॉयमेंट, त्याला ऐच्छिक बेरोजगारी म्हणतो. इनव्हॉलंटरी अनएम्प्लॉयमेंट म्हणजेच अनैच्छिक बेरोजगारी. त्याच्यानंतर आपण बघितलं दुसऱ्या बेरोजगारीच्या प्रकारामध्ये शहरी बेरोजगारी, ग्रामीण बेरोजगारी. शहरी बेरोजगारीमध्ये संरचनात्मक बेरोजगारी, शैक्षणिक, कमी प्रतीची, घर्षणात्मक आणि चक्रीय. ग्रामीणमध्ये हंगामी बेरोजगारी, अदृश्य बेरोजगारी असं देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने काय आहे तर बेरोजगारीच्या बाबतीमधले महत्त्वाचे मुद्दे आहेत. व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. त्याचबरोबर ही व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. मी तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.